गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर जानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब यांच्या येणाऱ्या गुढीपाडव्याला हे जो ज्यांना शहात्तरावा वाढदिवस आहे, या वाढदिवसाच्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी या ठिकाणी आज बैठक बोलवली होती. त्यामध्ये तालुक्यातील सर्व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित राहिले होते. या सर्वांचं मी सुरुवातीलाच स्वागत करतो, सर्वांचा आभार मानतो. या ठिकाणी यावर्षी जो महाराजसाहेबांचा होणारा वाढदिवस आहे तो वाढदिवस असे अतिशय उत्साहामध्ये साजरा करण्याचं आम्ही सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी, सर्व गावोगावच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे. आणि त्यामध्ये या ठिकाणी रामराजे साहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं गावोगावी शहरामध्ये असे वेगवेगळे कार्यक्रम करण्याचं आम्ही आयोजन केलं आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असतील, त्याबरोबरच विविध चित्रकला स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, अशा अनेक वेगवेगळ्या स्पर्धा या ठिकाणी आम्ही आयोजित करणार आहोत. आणि यामध्ये मी आपल्याला एकच आवाहन करेल, यावर्षीचा वाढदिवस महाराज साहेबांचा वाढदिवस हा नेहमीच आपल्या सर्व तालुक्याच्या जनतेच्या दृष्टीनं एक प्रकारचा उत्सव असतो आणि यावर्षी तो उत्सव आम्ही अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचं ठरवलं आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी तालुक्यातल्या सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील, सर्व सर्वसामान्य लोक असतील, या सर्वांनी उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि आपण सर्व मिळून आपल्या नेत्याचा, आपल्या ज्यांनी या तालुक्यासाठी एक तालुक्याचं नंदनवन करण्याचा प्रयत्न केला, धोम बलकवडी धरण असेल, निरा देवगड धरण असेल किंवा एम I D C असेल, कमिन्ससारखी कंपनी असेल, असे अनेक उद्योग या तालुक्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आणि या तालुक्यातली जनता सुखी कशी राहील, तालुका सुजलाम सुफलाम कसा होईल असा प्रयत्न ज्या नेत्यांनी केला आहे त्या प्रयत्नाला त्यांना यश आले. अशा नेत्याचा आपण वाढदिवस आजच्या उत्स्फूर्तपणे सर्व मिळून करूया आणि आपण यासाठी सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो.
स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा Collector N A open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. phaltan पासून पाच किलोमीटर अंतरावर, अंतर्गत वीस ते तीस फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, दोन हजार ते सात हजार स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर. प्रतिगुंठा नऊ पॉईंट नव्याण्णव लाखापासून पुढे. साईट पत्ता: सर्वे नंबर वीस सहा, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता.
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course M S C I T.
कारण आता एम पी एस सीच्या विविध पदांसाठी M S C I T बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor B R Ambedkar I I T मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात M S C I T मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस आजच संपर्क साधा.
Doctor B R Ambedkar I I T मध्ये. पत्ता: doctor B R Ambedkar I I T, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता: बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस पस्तीस एकोणपन्नास. phaltan मधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता: हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव.